राम राम मंडळी, मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर आज बनवलेलं आहे मसाला कारलं. तरी बघा अशा पद्धतीनं चिरलेलं आहे आणि मधल्या सगळ्या बिया पूर्ण गाभा काढून घेतलेला आहे. आणि नंतर मग मी ते मीठ टाकून थोडंसं एका पाण्यामध्ये उकळून घेतलेलं आहे. तर आपला छोटासा प्रयत्न आहे कारल्याचा कडूपणा कमी होण्यासाठी. तर असो. आणि हा मसाला काय बनवलेला आहे बघा. तर मसाल्यामध्ये मी खोबरं व शेंगदाणे छान अशी भाजून घेतलेले होते. त्याच्यामध्येच आलं लसूण व 2 हिरव्या मिरच्या घालून मिक्सरला त्याचं वाटण बनवलेलं आहे. आणि त्या वाटणामध्येच हळद, गरम मसाला, परत मॅगी मसाला घातलेला आहे, थोडा मीठ आणि घरचं आपलं लाल तिखट, कांदा लसूण मसाला. तर हे छान सगळं घालून मिक्स करून घेतलं. आणि हे बघा एक उकळी काढून घेतलेली आहे, अगदी अर्ध कच्चं शिजवून घेतलेलं आहे कारलं. नंतर त्याच्यामध्ये मी मसाला व्यवस्थित असा भरून चमच्याच्या मागच्या बाजूने पण मी कारल्यामध्ये मसाला जो आहे तो व्यवस्थित असा आत भरून घेतलेला आहे. आणि हे बघा नंतर थोडासा मसाला राहिलेला होता प्लेटमध्ये कारल्यामध्ये भरून, हे अशा पद्धतीनं छान असा मसाला पॅक पूर्ण केलेला आहे मी कारलं. शेवटी कारलं आहे, कारलं साखरेत घोळा किंवा तुपात तळा, कारलं ते कारलंच, कारल्याचा कडूपणा काही जात नाही. तर अशा पद्धतीने एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि बघा कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 2 माप तेल घातलं, थोडेसे जिरे टाकले. जिरे छान तडतडल्यावरती उभा चिरलेला कांदा आहे तर कांदा घातला. आपल्या झाडाचा कढीपत्ता आहे, थोडा कढीपत्ता टाकला. नंतर त्याच्यामध्ये थोडीशी आणखी आणि हळद टाकलेली आहे, मसाल्यामध्येही मी हळद घातलेली आहे. आणि हे बघा हे जे वाटण बनवलेलं आहे मिक्सरला आपण, आणि त्याच्यामध्ये कारल्यामध्ये भरून जर राहिलेलं होतं वाटण ते त्या तेलामध्ये छान असं परतून घेतलं. आणि नंतर मी मिक्सरचं भांडं जे आहे वाटण मसाल्याचं तर त्याच्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित करून मिक्स करून हे ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आपल्याला वेस्टेज घालवायचं नाही मसाला. तर हे बघा अशा पद्धतीने हे छान अशी मसाल्याला उकळी आल्यावरती थोडासा किंचितसा गूळ टाकलेला आहे, कारण कारल्याचा कडूपणा आहे त्यासाठी. आणि नंतर मग छान अशी उकळी आल्यावरती मग ही मसाला भरलेली कारली जी आहे ती घालून घेतली. तर बघू शकताय तुम्ही खूप छान रंग असा सुरेख आलेला आहे आणि खूप छान टेस्टी लागतं हे असे कारलं. अशा पद्धतीने नक्की करून पहा. आणि जास्तीत जास्त करून मी कारलं भाजतेच, फ्राय करते, मुलांनाही खूप आवडतं म्हणून. तर आज पहिल्यांदाच मी ट्राय केलेलं आहे स्वतः. नेहमी माझ्या सासूबाई करतात मसाला कारलं, तर मी आज बनवलेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर चॅनलला सब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.